छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर एकशे पाच वर्षीय वयोवृद्ध स्वातंत्र्य सैनिक उत्तम निवृत्ती कुडके हे मागील सहा दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले होते. शेतकरी आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रश्नांसह सामाजिक न्यायाच्या विविध मागण्यांसाठी त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. यावेळी आमदार संजय केनेकर यांनी दिलेल्या आश्वासनामुळे हे उपोषण स्थगित करण्यात आले.
एकशे पाच वर्षीय स्वातंत्र्य सैनिक उत्तम निवृत्ती कुडके हे त्यांच्या मागण्यांमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, स्वातंत्र्य सैनिकांचा मरणोत्तर सन्मान व्हावा, राजस्थान सरकारप्रमाणे स्वातंत्र्य सैनिकांना हक्काच्या निवासस्थानासाठी दहा लाख रुपयांची मदत द्यावी, तसेच त्यांच्या पाल्यांना नोकरीत आरक्षण मिळावं, या मागण्यांसाठी मागील सहा दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. तर आज भाजप आमदार संजय केनेकर यांच्या शिष्टाईनंतर कुडके यांनी आपले उपोषण मागे घेतले. या निमित्तानं स्वातंत्र्य सैनिकांच्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधलं गेलं असून पुढील निर्णय प्रक्रियेवर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे.
इथं आलो होतो विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आणि ते बंजारा सकल बंजारा समाजाचं उपोषण मी सोडवलं आणि बाजूला मी बघितलं तर उत्तम निव निवृत्ती कुकडे कुकडे कुडके हे एकशे पाच वर्षाचे स्वातंत्र्य सैनिक आहे आणि ज्यांचं वय एकशे पाच असताना सा, सात दिवस झाले त्यांचं उपोषण चालू आहे आणि त्यांच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या काही मागण्या आहेत आणि ते स्वतःसाठी नाही तर स्वातंत्र्य सैनिकांच्या मागण्या घेऊन ते उपोषण करत आहे आणि त्यांच्या या मागण्याला सरकारपर्यंत पोहोचवणे, त्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवणे, नेणे, त्यांची त्यांच्या शिष्टमंडळाची सरकारबरोबर भेट घालवणे या भूमिकेला घेऊन मी त्यांना विनंती केली. त्यांचं वय पाहता त्यांची प्रकृती खालवत चालली होती आणि निश्चितपणे सरकार सर्वांच्या बाबतीत, सर्वांच्या मागण्याच्या बाबतीत खऱ्या अर्थानं गांभीर्य आहे आणि हे या राज्याचे मुख्यमंत्री यशस्वी मुख्यमंत्री असल्यामुळं निश्चितपणे सर्व दीन दलित उपेक्षितांच्या आशा पल्लवित झालेल्या आहे की फक्त हा हेच सरकार आणि हेच मुख्यमंत्री आमच्या मागण्या सोडवू शकतात. एक आत्मविश्वास गरीबातल्या गरीब माणसाला निर्माण झाल्यामुळं निश्चितपणे मी आज त्यांना विनंती केली की तुम्ही एकशे पाच वर्षाच्या आत तुमची प्रकृती खालवत आहे, माझ्या विनंतीला मान द्या, मी पुढाकार घेईल, तुमच्या मागण्या सर्व पूर्ण संपूर्ण मागण्या सरकारपुढे मांडेल आणि सरकार सकारात्मक या बाबीवर विचार करेल. आणि त्यांनी ते माझं ऐकलं, निश्चितपणे त्यांनी आज उपोषण सोडलं, माझ्या विनंतीला मान दिला. निश्चितपणे त्यांचा आवाज मी सरकारच्या कानापर्यंत नेईल, सरकारबरोबर यशस्वी चर्चा घडवेल. येणाऱ्या राहीलच तर येणाऱ्या विधान परिषदेमध्ये सुद्धा मी त्यांचा या मागण्यांवर चर्चा करेल.
सन्माननीय मी माझे एकशे पाच वर्ष वय झालेलं आहे. स्वतंत्र सैनिक मध्ये देशाकरता आमचे बरेच लोक आमचं बलिदान सुद्धा झालेलं आहे काही स्वतंत्र सैनिकाचं. म्हणून आमचं जे जे आम्ही मागणे जे मागवतो, गरिबी हटवा आणि गरिबी हटवून गरिबाच्या त्याला मान्यता मिळावी सुख दुखाला आणि गरिबाला न्याय मिळावा आणि आम्हाला आमचा न्याय जे मागणी आहे ते मान्य करावा, हीच माझी शेवटची विनंती. भारत माता.